नमस्कार मित्रांनो, कसे आहात? बरे आहात ना? मित्रांनो, विश्वास किती साधा सरळ शब्द आहे. कोणतेही नवीन नातं निर्माण करायचं असो नाहीतर असलेले नातं दीर्घकाळ टिकवायचं असो तर त्याला गरज असते ती फक्त आणि फक्त विश्वासाची. विश्वास निर्माण करायला खूप वेळ लागतो आणि तोच विश्वास तोडायला ॲक्शनसुद्धा पुरेसा असतो. मग ते नातं पती पत्नीचं असो, मित्र मैत्रिणीचं असो, नाहीतर कामाच्या ठिकाणी असो. पती पत्नीचे नातं फक्त त्यांच्यापुरती मर्यादित नसून संपूर्ण कुटुंब या नात्यावर आधारित असते. घरात आई वडील एकमेकांशी उत्तम वागत असतील तर त्या घरात मुलंसुद्धा आनंदी असतात आणि मोठ्या माणसांनासुद्धा कसलीच काळजी राहत नाही. पण तेच जर या नात्यात विश्वास नसेल तर सतत वाद होत राहतात. घरातलं वातावरण पूर्ण बिघडते. विश्वास जर टिकवायचा असेल तर प्रत्येक नात्यात खालील बाबी गरजेचे असतात. नंबर एक, पारदर्शकता. पती पत्नीने एकमेकांपासून काहीच लपवू नये. मग तर व्यवहार असो नाही तर अजून काही. पती पत्नी नातं म्हटलं की माझं तुझं असं नसून आपलं असते. आणि पती पत्नी हे दोन वेगवेगळे व्यक्ती जरी असले तरी ते एकच असतात. म्हणून वागताना सुद्धा एकमेकांचा विचार करूनच वागायचं. नंबर दोन, संवाद. संवाद हा तर पती पत्नीचा नात्याचा पाया आहे. आज काय काय घडलं, कोण भेटलं, फक्त या गोष्टी सांगणे म्हणजे संवाद नसतो, तर एकमेकांच्या मनातल्या गोष्टी एकमेकांना मोकळेपणाने सांगणे म्हणजेच संवाद. आणि या संवादामुळे आपण एकमेकांना चांगलं ओळखू लागतो आणि आपल्यातला विश्वास वाढतो. नंबर तीन, संशय येईल असं वागू नये. पती पत्नीचं नातं हे पूर्णपणे पारदर्शक असले पाहिजे. एकमेकांना न सांगता आपण काही वागत असो, आपलं काही सिक्रेट ठेवत असो, तर अशा वेळी संशयाला जागा निर्माण होते आणि विश्वास कमी पडतो. उदाहरण, कुणाचे फोन आले तर गुपचूप बोलणे, चॅटिंग डिलीट करणे यासारख्या चुका करूनच नातं कमजोर होते. नंबर चार, खोटं बोलण्याची चूक करू नये. बहुतेक वेळा आपल्या जोडीदाराला जे आवडत नाही अशा गोष्टी आपण करतो आणि त्या गोष्टी त्याला कळू नये म्हणून भीतीने खोटं बोलतो. पण कधी अशी वेळ येते की आपण न सांगता त्याला ती गोष्ट दुसरीकडून कळते आणि मग त्याचा आपल्यावर विश्वास राहत नाही. नंबर पाच, आवडत नसलेल्या गोष्टी टाळाव्यात. आपल्या जोडीदाराला ज्या गोष्टी आवडत नसतील आणि खरंच त्या गोष्टी चुकीच्या असतील तर नक्कीच त्या गोष्टी ते वागणं टाळावं. कायचं चांगलं आणि काय वाईट याचा सारासार विचार करून वागलं तर उत्तमच.
आणि जर मतभेद होत असतील तर एकमेकांना समजून घेणे कायम उत्तमच. नंबर सहा, वागणूक. पती असो व पत्नी, दोघांनी सुद्धा फक्त एकमेकांसोबतच नाही तर कोणासोबतही असं वागावं की त्याच्या एकमेकांवरील विश्वास कुठेच कमी होणार नाही. एकमेकांपासून कितीही दूर राहिलो, कोणी कितीही वाईट सांगितलं तरी इतका विश्वास असला पाहिजे की तो विश्वास कुठेच डगमगणार नाही. आणि असा विश्वास हा आपल्या वागण्या बोलण्यातून जाणवला जा पाहिजे. नंबर सात, मोकळेपणाने जगू द्या. मला हे आवडत नाही म्हणून ते करू नकोस, मला असं वागलेलं आवडत नाही म्हणून तसं करू नकोस, अशा मत लाविण्याच्या सवयीमुळे जोडीदार कंटाळतो आणि काही गोष्टी न सांगता लपवून करतो. आणि मग गोष्टी लपला की विश्वास कमी होतो. त्यापेक्षा मोकळेपणाने जगू द्यायचं. आपलं मर्यादा आपल्याला माहीत असतील तर मोकळेपणाचा गैरफायदा कोणी घेणार नाही. नवरा बायकोचं नातं हे जर घट्ट असेल आणि त्यामध्ये जर विश्वास नावाचा मजबूत पाया असेल तर संसार हा उत्तमच होणार. त्यामुळे एकमेकांना त्रास होईल आणि नात्यातला विश्वास कमी होऊन नातं कमजोर होईल असं कधीच वागू नका. विश्वास ठेवायचा असेल तर आपलं वागणंसुद्धा तेवढेच खरं असावं. खोटा विश्वास निर्माण करून एकमेकांना लपवून आणि अंधारात ठेवून आज जरी आपण आनंदी राहिलो तरी एक दिवस नक्कीच सत्य समोर येईल आणि त्याचा त्रास हा आपल्यालाच होईल. म्हणून नाते जिवंत ठेवायचं असेल तर नात्यातला विश्वास अबाधित ठेवा. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करायला विसरू नका. आणि अशी छान छान कथा आणि सुविचारासाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तवर स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदित रहा. धन्यवाद.